नमस्कार मित्रांनो, आज झालेल्या कोल्हापूरमध्ये एकावन्न हजाराचं बगट एकावन्न हजाराचं मैदान होतं आणि ह्या एकावन्न हजाराच्या मैदानाला बगटाला ही गाडी एवन जोडी नंबर झालेली आहे. तर गाडीबद्दल जरा माहिती घेऊया आपण. नमस्कार, बैलांची नावं जरा सांगा.
नमस्कार. हे सोनी बैजा आणि स्टार वशा कारंडवाडी,
हां, स्टार वशा कारंडवाडी. हा बैल कोणाचा मालक
मालक तानाजी सोनावळे सोनी, अक्षय डुबले कारंडवाडी.
आणि त्याचा म्हणजे बैलही तुमच्याकडे सांभाळ सांभाळ.
बैल हा सांभाळायला माझ्याजवळच आहेत दोन्ही पण.
आजच्या आज जो विजय झाला त्याच्याबद्दल काय सांगाल? का झाला विजय?
आज जो विजय झाला तो खूप आनंददायी आहे आमच्यासाठी, कारण ह्या बैलावर आम्हाला की बाबा ह्या बुधगाव माळाचं असं आहे की ह्यो बैल कधी बुधगाव माळात आम्हाला खाडं करत नाही, कधीच नाही आजपर्यंत.
हां हां काढ कधी हां
म्हणून हा ही जोडीच पळवायचं म्हणलो, साहेबांचे बोलणं झालं आमचं, हाय अशी गाडी मैदानावर नेऊया, गाडी नंबर करते, काय अडचण येत नाही.
हां मग पहिल्या नियोजनमध्ये तुम्ही एकट्या नियोजन केलं का आणि कोण होतं?
नाही नाही, अक्षय दादा मेन नियोजन केले, अक्षय खोतनी, त्यांच्यामुळं हे नियोजन झालं.
हां हां आणि हे पहिरे ह्याच्या आधी कुठं पडले?
ह्याच्या आधी मधभावीला पळलेली, तिथे गाडी जरा एकवर एकवर पळण्यानं गाडी कॅन्सल झालेली, त्याच्यावर मग आजच पळवलेली.
मतभावीला. तिथं गाडी कशी पडलेली? आता पण ही पाट ही ही जोडी किती किती पाटी पडल्या?
दोनच फाट्या
दोनच पाटी. एकदा खाट झाली आणि आज नंबर झाली.
आज नंबर झाले.
ह्यो सोनी पाहिजे कुठने घेतलेला बैल ह्यो?
तो बैल घेरडीतनं घेतलेला, बुरंगेवाडी म्हणून.
बुरंगेवाडी. तेव्हा तो बैल कसा होता? काय वय काय होतं?
तो बैल असं म्हणजे त्यांनी देवालाही जायला सांभाळायला बैल आहे, असं म्हणजे काय मैदान क्षेत्रासाठी सांभाळायला बैल नव्हतं, देवाला जायला त्यांनी ठेवलेला.
हां
मग आम्ही सहजच तिकडे खोंडही बघायला गेल्यावर बैल दिसला आम्हाला, फिरवून आलेला तो माणूस बैल.
हां हां
मग बैल बघितला, बाबा देणार आहे का, तर देणार आहे म्हणले. मग पुन्हा एक आठवड्यानंतर आम्ही गेलो की बाबा बैलाचा व्यवहार करावा म्हणून.
हम्म हम्म
मग आम्ही सव्वीस सव्वीस जानेवारी दोन हजार एकवीसला बैल घेतला.
बैल घेतला तेव्हापासून बैल
तेव्हापासून बैल म्हणजे पहिले एक चार महिने त्याच्या संग आम्ही झटलो, बाबा ह्यात येतोय का येतोय का, मग त्याच्या पुन्हा चालू. आता रुटीन व्यवस्थित आहे.
बरं, म्हणजे बैल तिथनं घेतल्यापासून पळत होता काय तुम्ही इथं आल्यानंतर बैल इथं आणून चालू?
नाही नाही, हिथं आणून चालू केला पळायला, पळायला चालू केला.
ह्याच्या या बैलासोबत मेहनतीला बैल कुठला होता?
मेहनतीला तसे आमच्या घरातले एक आधीचा पाखऱ्या एक होता, ते आता अलिबागला दिलेत.
हां हां
त्याच्यानंतर खोंडे एक दोन होती.
हां आणि वशाबद्दल काय सांगाल तुम्ही?
हम्म.
कसा आहे बैल काय?
वशाबद्दल वशा बैल बैल लय व्यवस्थित एकदम चोख, पळायलाही व्यवस्थित एकदम जाती गोतीला एक नंबर बैल आहे, समाधानी,
हां हां आणि बैलाची जात कुठली त्या वशाची?
जात खिल्लारच.
खिलार. आणि ह्याची
हे जी मला का आता एवढी ह्याचं काही समजत नाही, परंतु खिल्लारमध्ये मोडत असेल <laughs>
हां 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 आणि आज गाडी कशी पडली, म्हणजे काय एक विशेष काय होतं आज गाडीत पळण्यात?
गाडी आज.
आज गाडी मी बघितले लई मागणं, पहिला होईला गाडी एकला होती आणि त्याच्यानंतर गाडी मागे गेली कलरला, चारला गाडी कलरनं फिरली, तिथनं गाडीची अति आटी तटीची लढत झाली.
नाही
कशी काय सांगाल त्याबद्दल?
नाही आप नाही कसं आहे माहिती आहे का, आम्ही ड्रायव्हरला सांगताना सांगते गाडी तीन न पळू दे, चार न पळू दे, पाच न पळू दे, काय अडचण नाही. गाडी वळली की बैल आणून लावते ती गाडी, गाडी खाड करत नाही.
हां
चार पाचला वळू दे गाडी, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही. गाडी आणून बैल नंबर करते, काही तक्रार नाही त्यांची.
बैला दोन्ही बैलांचं एक असं खास एक वैशिष्ट्य काय?
आता वैशिष्ट्य म्हणलं तर त्याचा आहे दांडपणा.
हां,
ज्या वेळेला मैदानात येईल हुदुड्या घालेल त्या दिवशी समजायचं की बाबा आज बैल फुल कंडिशन आहे वशा.
कोण वशा? हां, आणि बैजाचं?
आणि बैजाचं एक वैशिष्ट्य आहे की बाबा ज्या वेळेला मी त्याला संध्याकाळचं धुतोय, ज्या वेळेला बैल उजव्या कुशीव बसतोय त्यावेळेला शंभर टक्के मी समजून जातो की उद्या बैल नंबर करणार, शंभर टक्के.
हां, बैल नंबर करणार. तर आता पण असं किती वेळा त्यांना अं, संदेश दिला असा?
भरपूर वेळा भरपूर वेळा प्रत्येक मैदानात तो संदेश मला देतोय.
भरपूर वेळा.
ज्या वेळा दिवशी डावी झोप बसतोय त्या दिवशी गाडी कुठं तर चार न पळत्या, तीन न पळत्या, असं करून म्हणजे नंबरात राहत्या, परंतु मागं सरून मागं सरून पळत्या गाडी.
हां, मग आणि आज गाडीवान कोण होते?
गाडीवान बबलू दादा बसतोडे.
बरं. अं, असं राऊंड क्षेत्रात बरं बऱ्याच ठिकाणी असं होते की ड्रायव्हरवर एक असं मालक लोकांचा प्रेशर असतो. डायरेक्ट खुलं विचारतो तुम्हाला की ड्रायव्हर लोकांचा एक प्रेशर असतो की आज गाडी नंबर व्हायला पाहिजे, असं तुम्ही काय कधी कुठल्या गाडीवानाला किंवा आज बबलूदावर कधीच नाही.
नाही नाही कधीच नाही, कधीच नाही, नाही नाही कशी पळू दे बैल सुखरूप.
गाडी कशी जरी पोहू दे फक्त सुख.